उभे आहोत वज्रेश्वरीच्या अलीकडे, भिवंडी तालुक्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असलेल्या वज्रेश्वरीच्या अलीकडे दोन किलोमीटर अलीकडे आपल्या समोर जो रस्ता होतो तो अकलोली कुंड इथे तो अकलोली गावातून, आणि हा सरळ रस्ता मी उभा उभा आहे तिथं तो थेट रस्ता जातो मुंबई अहमदाबाद महामार्गाला जोडणारा रस्ता आहे. आणि ह्या बाजूला रस्ता तो तो मुंबई आग्रा महामार्गाला हा जोडणारा राज्य महामार्ग आहे. तर ह्या गेल्या दीड वर्षापासून मी ज्या ब्रिज खाली उभा आहे तो वडोदरा jnpt महामार्ग, जो एक साईडला चार लेन आणि दुसऱ्या साईडला चार लेन म्हणजे आठ लेनचा महामार्ग आणि दोन्ही साईडला सर्व्हिस रोड असा प्रचंड मोठा प्रोजेक्ट वडोदरा ते jnpt म्हणजे जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट हे बांधकाम सुरू आहे. गेल्या दीड वर्षामध्ये इथे असंख्य असे हायवा डंपर जाताना आपण पाहता, ओव्हरलोड डंपर घेऊन जातात, माल वाहतूक केली जाते आणि ह्या प्रचंड रस्त्याची चाळण ह्या दीड वर्षामध्ये ह्या हायवा डंपरने केलेली आहे. याच्या अगोदर आपण पाहिलं असेल एवढा रस्ता कधी खराब नव्हता. आता पावसाळा सुरू होणार आहे. मी ज्या ब्रिज खाली उभा आहे तिथे साधारणतः शंभर मीटर शंभर ते दीडशे मीटर रस्ता माती टाकलेला आहे. हा रस्ता मी उभा आहे तो खालचा तो बांधकाम विभागाचा आहे, परंतु बांधकाम विभाग याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. इथून पूर्ण रस्ता आपल्याला वज्रेश्वरी पासून ते शिरसाट मुंबई अहमदाबाद महामार्गावर पोहोचण्यासाठी साधारणतः पाऊण तास लागायचा, पण आता दीड ते दोन तास लागतात. एवढे प्रचंड खड्डे या हायवा डंपरमुळे झालेले आहेत आणि रस्ता खूप अरुंद अरुंद आहे. दोन मोठा मोठा डंपर जाताना पास होताना खूप अडचण होते. त्यात वज्रेश्वरीचे बायपास दोन्ही निकामी झालेले आहेत आणि त्या वज्रेश्वरी गावातून चिंचोळा रस्त्यातून रोज ट्रॅफिक होत असते. तर ह्या अशा संकटाला इथला सामान्य नागरिक सामोरं जात असतो. आता दोन दिवसापूर्वी पाऊस पडला आणि प्रचंड प्रमाणात चिखल झाला होता, चार पाच बाईक स्वारांचे अपघात झाले. म्हणजे तुम्ही एका बाजूला करोड रुपये खर्च करून महामार्ग बनवता आणि एक खाली बांधकाम विभाग तिथे दुर्लक्ष करते. आता पावसाळा समोर येतोय, बांधकाम विभाग हा हे काम करणार आहे का? आता वाडा भिवंडी रस्त्याचं काम अपूर्ण आहे, तसंच ह्या मा हा मार्गाची चाळण झालेली आहे. मुंबई अहमदाबाद महामार्ग कधीही आपण पाहिलं असेल दीड वर्षामध्ये किती वेळा ट्रॅफिक जाम होतोय. घोडबंदर रस्त्याचं काम चालू आहे, म्हणजे चारही बाजूला ट्रॅफिकचा विळखा ह्या लोकांना सहन करावा लागतो. म्हणजे इथून जायचं कसा लोकांनी, हा प्रश्न इथल्या सर्वसामान्य नागरिकाला पडलेला आहे. बरं, बांधकाम विभाग इथे दुर्लक्ष करतोय, पण ज्या महामार्गाचं एवढ्या मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे, बाजूला आरसीएमचा त्यांचा प्लांट सुरू आहे, त्यांच्याकडे सगळी यंत्र सामुग्री आहे, परंतु छोट्या छोट्या खड्डे पडलेत ते पण बुजू शकत नाही. म्हणजे इथे राहणारे हे सर्वसामान्य लोक, ज्यांचा रस्त्यावर जीव जातो, मोटरसायकलवरून जाणारे, काम धंद्याला जाणारे लोक, त्यांचा रस्त्यामध्ये जीव जातो, त्यांची कोणाला काही पडलेलं नाही, फक्त यांना राज्य महामार्गाचा पडलेला आहे, दळणवळणाचा पडलेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, पावसाळा सुरू होण्या अगोदर ही कामं व्हायला पाहिजेत, पण ती आता शक्य होताना दिसत नाहीत.
इथले आमदार कुठे गेले, इथले खासदार कुठे गेले? इथले आमदार प्रत्येक कार्यक्रमाच्या रिबिनी कापताना दिसतात, खासदार रिबिनी कापताना कापताना दिसतात, पण हे आमदार खासदार ह्याच रस्त्यावरून जात असताना त्यांना इथले प्रश्न दिसत नाहीत. इव्हन आपल्या जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद अ, ग्रामपंचायत समिती सदस्य कोणी या प्रश्नावर बोलायला तयार नाही. इव्हन तुम्हाला सांगतो, कोणताही राजकीय पक्ष आतापर्यंत आंदोलन क- करताना या रस्त्यासाठी किंवा स्थानिकांच्या अडचणीसाठी आरोग्य विभाग असेल, कोणतंही आंदोलन करताना आपल्याला दिसत नाही. सर्वसाधारण माणूस पुढे यायला तयार नाही, कारण बरेचसे लोक या महामार्गाच्या याच्यामध्ये लाचार झालेले आहेत. पैसे खाऊन त्यांची पोटं भरलेली आहेत. त्यामुळे कोणीच या अ, याच्यावरती त्या खड्ड्यांवरती बोलायला तयार नाही. आपण सरळ साधं उदाहरण घेऊ. मागच्या अ, दोन महिन्यापूर्वी इथल्या आरटीओ विभाग ह्या न्यू इंग्लिश स्कूल वज्रेश्वरी जवळ रिक्षावाल्यांना फाईन मारत होते ओव्हर सीट म्हणून. त्या वारेट वेळ उभे राहून बाईकवाल्यांना फाईन मारत होते ओव्हर सीट म्हणून, कोणी हेल्मेट घाललं नाही म्हणून. म्हणजे हा फक्त सा- शासनाला कर जमा करून शासनाच्या तिजोरीत भरणा करा, पैसा भरणा करायचा हा एवढाच उपयोग होता. त्याचा सर्वसामान्य माणसाला काहीच उपयोग नाही. पण रोज चालणारे गेल्या दीड दोन वर्षापासून या हायवा वाहतूकमध्ये ओव्हरलोड ह्याची कोणी तपासणी केली का? ह्या गाड्या नेऊन तुम्ही काट्यावर उभ्या केल्यात का? यांना विचारायची कोणाची हिंमत नाही, कारण सगळे लाचार, हा सिस्टमच सगळा लाचार आहे. बरं, तो सिस्टम लाचार असला तरी वांदा नाही, तुम्ही पैसे खा, पैसे अं, सर्वसाधारण शिपायापासून तो वरचा अं, जो मुख्य असतो तो तिथपर्यंत पैसे पोचले जातात. हा सगळ्यांना सिस्टम माहित आहे. ह्याच्यापासून आपण काय सुधरू शकत नाही आणि सुधारणार देखील नाही. माझं बोलायचं काम आहे ते म- बोलून अं, बोलतो आणि याच्यापुढे देखील बोलणारच आहे. धन्यवाद. तुर्तास थांबतो. व्हिडिओ जर्नलिस्ट कैलास जाधवसह क्रॉस.